राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे बँकेत भरणा करण्यासाठी चाललेल्या दूध डेअरीच्या कर्मचाऱ्यांची चारचाकी गाडी अडवून गाडीची तोडफोड करून तब्बल सतरा लाख रुपयांची रोख रक्कम लुटून नेणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केली आहे. अल्पवयीन आरोपीसह तीन आरोपींना पोलिसांनी गजाआड केलं असून फरार आरोपींचा शोध पोलीस पथक घेत आहे. सचिन राजेंद्र वायदंडे वयवर्ष चोवीस, राहणार सम्राटनगर, नागापूर एमआयडीसी, तालुका जिल्हा अहिल्यानगर. शुभम मनोज गुरसळकर वयवर्ष चोवीस, राहणार बोल्हेगाव एमआयडीसी, तालुका जिल्हा अहिल्यानगर. अभिषेक लक्ष्मण जाधव वयवर्ष चोवीस, राहणार नव नागापूर, गजानन कॉलनी, तालुका जिल्हा अहिल्यानगर अशी अटक आरोपींची नावं असून बोल्हेगाव एमआयडीसी परिसरामध्ये ते मिळून आले आहेत. त्यांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेल्या मुद्देमालापैकी तीन लाख रुपये रोख रक्कम, एक लाख रुपये किमतीच्या गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल, बाराशे रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेले हत्यार, लोखंडी तलवार, लोखंडी फायटर असा एकूण चार लाख दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींपैकी शुभम मनोज गुरसळकर हा सराईत आरोपी असून त्याच्याविरोधात यापूर्वी नारायणगाव पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा देखील दाखल आहे. वरील आरोपी आणि अल्पवयीन आरोपी यांना गुन्ह्याच्या तपासाकामी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये ताब्यात देण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस नाईक मनोज गोसावी, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, संदीप पवार, सोमनाथ झांबर, बाळासाहेब खेडकर, रणजित जाधव, प्रमोद जाधव, अमृत आढाव, विशाल तनपुरे, किशोर शिरसाट, अमित अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, महादेव भांड, अरुण मोरे यांच्या दोन स्वतंत्र पथकांनी ही कामगिरी केली आहे. उर्वरित आरोपींच्या शोधासाठी एक स्वतंत्र पथक रवाना करण्यात आलं आहे.
ब्राह्मणी येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे तीस तारखेला दुपारी साधारण अकरा वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या चार ते पाच जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले सतरा लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला घटना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि पी एस I Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, सी सी टी व्ही footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण तीन आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले सा इतर तीन साथीदार यांच्या यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले तीन लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.